आता त्यांच्याकडे अजेंडा वेगळा कुठला नाही, विकासाचा आणायचा, नवीन उभारायचा नाही.
हम्म. काय नाही,
तर तळबीडमध्ये म्हणले मत जर नाही दिली तर स्कीम बंद पडेल. स्कीमचा आणि मताचा संबंध काय?
संबंधच नाही.
त्या ठिकाणी जर आपण बघितलं तर शेतकरी पैसे भरतात, लाईट बिल भरतायत, ते पाणीपट्टी भरतायत, म्हणून ती स्कीम चालते.
बॉन्ड केलेली.
बॉन्डला स्वतःची शेती तारण दिलेली आहे. या सगळ्या गोष्टी केल्यात म्हणजे काही असं सहजासहजी ती स्कीम झालेली नाही किंवा आज ह्यांच्या पैशातनं घरच्या झालेली नाही. ती शेतकऱ्यांचेच पैसे फक्त तुम्ही फक्त मध्यस्थ म्हणून काम केलेलं आहे, तर ते काम करून झालंय तुमचं. त्यामुळे मगाशीच त्यांना सांगितलं, ही स्कीम उद्या तशी जर परिस्थिती आली तर आम्ही जबाबदार आहे त्याला, काय अडचण नाही.